नमस्कार, Maharashtra Live 1 मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. स्वतःच्या पोटच्या अल्पवयीन मुलीवर बापानेच बलात्कार केल्याची खळबळजनक घटना लोणावळा शहरालगत असलेल्या भैरवनाथ नगर कुसगाव येथे घडली आहे. या घटनेचा सर्व स्तरातून निषेध व्यक्त केला जात असून नराधमाला कठोरातली कठोर शिक्षा करावी अशी संतप्त मागणी सर्व स्तरातून होत आहे. या प्रकरणी पीडित मुलीच्या आईने लोणावळा ग्रामीण पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. या फिर्यादीवरून आरोपीवर लोणावळा ग्रामीण पोलीस ठाण्यात विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. 20 जून रोजी सायंकाळी 5:30 वाजता घरात मुलगी एकटीच आहे याचा फायदा घेत नराधम बापानेच पोटच्या मुलीवर अत्याचार केला वर या घटनेची कुठे वाच्यता केली तर जीवे ठार मारण्याची धमकीही दिली. आई घरी आल्यावर मुलीने घडलेला प्रकार आईला सांगितला असता मुलीला न्याय मिळवून देण्यासाठी आईने हिंमत करून लोणावळा ग्रामीण पोलीस ठाण्यात जाऊन या घटनेची फिर्याद दिली. आईच्या फिर्यादीवरून आरोपी विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपीला अटक करण्यात आली आहे. या घटनेचा पुढील तपास लोणावळा ग्रामीण पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक दिनेश तायडे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक विजया म्हेत्रे ह्या करीत आहेत. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live 1 subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.